नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नेरप्रमाणे दिग्रस येथे सुद्धा ऑपरेशन टायगर यशस्वी होणार का? दोन माजी नगराध्यक्ष, एका प्रसिद्ध डॉक्टरसह एक्कावन्न राजकीय व्यक्तींचा होणार प्रवेश. संपूर्ण यवतमाळ जिल्हा व स्वतःच्या दिग्रस मतदारसंघात ऑपरेशन टायगर राबवून विरोधी पक्षाला खिळखिळे करण्याचा मनसुबा पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी ठरविले काय, असा प्रश्न सध्या दिग्रस तालुक्यात चर्चिला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिग्रस शहरातील दोन माजी नगराध्यक्षासह एक प्रसिद्ध डॉक्टर लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे कळते. तर ऑपरेशन टायगर अंतर्गत नव्हे तर अनेक राजकीय नेते स्वतःचा पक्ष सोडून शिवसेनेत येण्यास इच्छुक असल्याचे कळते. दिग्रस शहरातील शिवसेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्यास मोठा मासा सुद्धा तुमच्या गळ्याला लागणार का, असा प्रश्न विचारला असता आम्ही गळ टाकलाच नाही, उलट तेच आमच्या जाळ्यात उडी मारून येण्यास तयार असल्याचे उपरोधिकपणे त्यांनी म्हटले. आतील गोटातील माहितीनुसार दिग्रस तालुक्यातील एक्कावन्न राजकीय व्यक्ती शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे कळते. सध्या मात्र मुहूर्त ठरला नाही. ऑपरेशन टायगर नेरमध्ये यशस्वी झाल्यानंतर दिग्रसमध्ये सुद्धा अवघ्या काही दिवसात शिवसेनेत जम्बो भरती होणार असल्याचे कळते. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.